नमस्कार मुलांनो, इयत्ता सातवी, विषय इतिहास व नागरिकशास्त्र, पाठ पहिला इतिहासाची साधने या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. या ठिकाणी काही ऐतिहासिक साधनांची नावे आहेत, ती तुम्ही शोधायची आहेत आणि त्यांची नावे लिहायची आहेत. तर मुलांनो, या ठिकाणी काही नावे मी तुम्हाला लिहून देतो. तारीख, दंतकथा, आज्ञापत्रे, लोकगीते, ताम्रपट, पोवाडे, कपडे, श्लोक, बकरी, खलिते, शिलालेख, चित्रे, चर्च. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न दुसरा आहे लिहिते व्हा. आकडा एक आहे, स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? उत्तर, स्मारकांमध्ये समाधी, कबर, वीरगळ, थडगे, विजयस्तंभ, विजय कमानी इत्यादींचा समावेश होतो. पुढील प्रश्न, तवारीख म्हणजे काय? उत्तर पहा, तवारीख म्हणजे काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे. पुढील प्रश्न आहे, इतिहास लेखनात लेखकांचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? उत्तर, इतिहास लेखनात लेखकांची चिकित्सक वृत्ती, त्यांचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू महत्त्वाचे असतात. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे तिसरा, गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. आकडा एक आहे, भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने आणि मौखिक साधने यामध्ये वेगळा शब्द कोणता आहे? तो आहे अलिखित साधने. आकडा दोन आहे, स्मारके, नाणी, लेणी आणि कथा यामध्ये गटातील वेगळा शब्द कथा. आकडा तीन आहे, भुर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथ आणि चित्रे यातील वेगळा शब्द कोणता? मंदिरे. आकडा चार, ओव्या, तवारिखा, कहाण्या आणि मिथके गटातील वेगळा शब्द तवारिखा.
पुढील प्रश्नाकडे जाऊया आपण. प्रश्न आहे चौथा, संकल्पना स्पष्ट करा. आकडा एक आहे भौतिक साधने. उत्तर पहा. पूर्वीच्या काळातील माणसांनी वापरलेल्या वस्तूंवरून त्या काळच्या समाजातील परस्पर संबंधांची माहिती मिळते. प्राचीन वास्तू वा त्यांच्या अवशेषांच्या सहाय्याने त्यावेळच्या मानवी व्यवहारांची, त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती होते. अशा सर्व वस्तू आणि वास्तू वा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी आणि ताम्रपट ही महत्त्वाची भौतिक साधने आहेत. आपण पुढील प्रश्न पाहूया. आकडा दोन आहे लिखित साधने. याचं उत्तर पहा. मानवाला लिहिण्याची कला अवगत झाल्यावर त्याने आपले अनुभव, सभोवताली घडणाऱ्या घटना लिहून ठेवायला सुरुवात केली. या लेखनावरून आपल्याला त्या काळातील लोकजीवन, आचारविचार, सण समारंभ, खाण्याचे पदार्थ इत्यादींची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. राजदरबारातील कामकाजाची कागदपत्रे, वंशावळी, शकावली, पत्रव्यवहार, खलिते, न्यायनिवाडे, आज्ञापत्रे, ग्रंथ, चरित्र, परदेशी प्रवाशांची प्रवास वर्णने, बखरी, तवारीख ही सर्व लिखित साधने आहेत. पुढील प्रश्न पाहूया. मौखिक साधने. उत्तर पहा. लोकपरंपरेत ओव्या, लोकगीते, लोककथा असे साहित्य पिढ्यानपिढ्या पाठांतराद्वारे चालत आलेले असते. असे साहित्य लिहून ठेवलेले नसते. अशा साहित्यातून त्या काळच्या समजुती, विचार, श्रद्धा असे समाज जीवनाचे विविध पैलू समजतात. परंपरेने मौखिक स्वरूपात जतन केलेल्या या साहित्याला इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. लोकगीते, गाथा, श्लोक, अभंग, पोवाडे, म्हणी, कथा, मिथके ही मौखिक साधने आहेत. पुढील प्रश्न पाहूया. ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. या ठिकाणी मुलांनो तुम्ही तुमचं मत लिहायचे आहे, तरी मी या ठिकाणी तुम्हाला उत्तर देतोय. होय, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे खूप आवश्यक असते. आता या ठिकाणी आपलं मत पाहूया.
ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करताना तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबी विचारात घ्याव्या लागतात. त्यासाठी संबंधित ऐतिहासिक साधनांची गरज असते. परंतु ही साधने अस्सल असावी. केवळ जुना लिखित पुरावा म्हणून त्यावर विश्वास ठेवता येणार नाही. तो मजकूर कोणी, कधी, केव्हा व का लिहिला याची छाननी करणे आवश्यक असते. त्याचबरोबर सापडलेल्या वस्तूंचीही चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या साधनांशी त्या पडताळून घ्याव्या लागतील. असे केले नाही तर आपण काढलेले निष्कर्ष चुकीचे ठरू शकतात. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते असे मला वाटते. पुढील प्रश्न पहा, तुमचे मत लिहा. त्यातील आकडा एक पहा. शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. याचं उत्तर पहा. दगडांवर किंवा भिंतींवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. राजांनी दिलेल्या आज्ञा, देणग्या, धर्मगुरूंच्या धर्माज्ञा दगडांवर कोरलेल्या असतात. त्यातून त्या काळची लिपी, भाषा, समाजजीवन, तारखांचा उल्लेख या बाबी समजतात. हे शिलालेख कोरलेले असल्याने त्यातील मजकुरात कोणालाही बदल करता येत नाही. त्यातील घटना व तारखांच्या उल्लेखांमुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. पुढील प्रश्न पहा. मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. याचं उत्तर पाहूया. ओव्या, मिथके, लोककथा अशा भौतिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांच्या समजुती, विचार, श्रद्धा, लोकजीवन यांचे प्रतिबिंब पडलेले असते. हे साहित्य पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. तर मुलांनो, या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. अशाच व्हिडिओमध्ये आपण नंतर भेटूया. धन्यवाद.